Sangam Mahuli हे सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. हे ठिकाण कृष्णा आणि वेण्णा नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे, म्हणून यास संगम माहुली असं नाव मिळालं. तसेच बरेच जण याला दक्षिण काशी म्हणून ओळखतात. इथं पोचल्यावर पायऱ्यावर आपल्याला हा मोठा नंदी पाहायला मिळतो. याच्यानंतर मंदिराच्या आवारात दोन मारुती मंदिर आहेत. त्यातील एका मंदिराच्या शेजारी दोन नाग असलेली शिला आपल्याला बघायला मिळते. संगम माहुली येथील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजेच श्री काशी विश्वेश्वर मंदिर. आणि हे जे मंदिर आहे हे 1735 साली श्रीपंतराव पंत यांनी बांधलं. मंदिराची रचना काळ्या पाषाणातील असून हे एक मराठा स्थापत्यशैलीचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिराच्या समोर नंदी मंडप आहे आणि या मंडपावरती कोनाडे आपल्याला बघायला मिळतात. जर आपण बारकाईनं पाहिलं तर एका कोनाड्यामध्ये आपल्याला एक स्त्री सैनिक वेशामध्ये ढाल घेऊन उभी राहिलेली आहे. यातील एक शिल्प खरंच अनोखं आहे, ज्याच्यामध्ये एक जोडपं महादेवाची पूजा करत आहे. मंदिराच्या शिखरावर चुनेगच्ची बांधकाम केलेलं आहे आणि मंदिरातील प्रशस्त दगडी पायऱ्या आणि पंचकोनी आवार आपणास बघायला मिळतो. हे जे मंदिर सोडून या मंदिराच्या आवारात रामेश्वर, बिल्वेश्वर आणि विठोबा मंदिर देखील आहे. रामेश्वर मंदिर 1708 साली परशुराम नारायण अनगळ यांनी बांधलं, तर बिल्वेश्वर मंदिर 1742 साली श्रीपंतराव पंत यांनी उभारलं. स्वतंत्र असा नंदी मंडप सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. नंदी मंडपातील नंदी एकदम सुरेख आहे. गळ्यात असलेल्या माळा अगदी सुंदर कोरल्या गेलेल्या आहेत. गळ्यातील माळेमध्ये घुंगरू अन घंटा देखील आहे. नंदी मंडपाच्या इथं एक भारी शिल्प बघायला मिळतं, ज्यामध्ये हत्ती आणि त्याच्यावर दोन जण आहेत आणि ते दोन जण महादेवाच्या पिंडीला नेत आहेत. खरंच तुम्ही असं शिल्प पाहिलंय का? जर पाहिलं नसेल तर माहुली संगमच्या या मंदिरामध्ये तुम्हाला ते जरूर बघायला मिळेल. प्रमुख गर्भगृह, अंतराळ आणि सभामंडप हे असे मंदिराचे महत्त्वाचे भाग आहेत. मंदिरात शिवलिंग, गणपती आणि लक्ष्मी यांची मूर्ती देखील आहे. नंदीसाठी एकदा छत्रपती शाहू महाराज धार्मिक विधीसाठी संगम माहुली येथे आले होते. त्यांना तिथे योग्य ते ब्राह्मण किंवा पुजारी मिळाले नाहीत. त्यामुळे त्यांच्यासोबत आलेले श्रीपतराव पंत यांनी आपल्या हुद्द्याने विधी पूर्ण केला. या प्रसंगातून शाहू महाराजांनी श्रीपतराव पंतांना भव्य जमीन दान म्हणून दिली आणि या जमिनीवर पुढे काशी विश्वेश्वर मंदिरासह अनेक सुंदर मंदिरे बांधली गेली. मंदिरातील जे सभामंडपातील जे खांब आहेत त्यावर खूपच छान कोरीव काम आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक सभामंडपामधील खांब हे एकसारखे असतात, परंतु या मंदिरामध्ये तुम्हाला विविधता बघायला मिळेल. प्रत्येक खांबावर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील, जसं की नाग, पत्र, पोपट, सेवक आणि अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळतील. मंदिरातील गणेश मूर्ती खूपच युनिक आहे. गळ्यात माळ आणि पोटावर नाग हे याचे एक वैशिष्ट्य आहे. मंदिरामध्ये महिषासूर मर्दिनीची पण मूर्ती आहे. सो तुम्ही इथं आलात तर तुम्ही ती जरूर बघा. गर्भगृहाच्या द्वारावरती एकदम छान नक्षीकाम केलंय. गर्भगृहाच्या समोर जी घंटा बघताय ती आहे 1744ची. अजूनही तुम्हाला ही बघायला मिळेल. आत जाऊन श्री काशी विश्वेश्वराचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. या स्थळांना अगदी रामायण काळापासून पुण्य मानले जाते. स्थानिक कथा अशा सांगतात की श्रीराम वनवास काळात येथे रामेश्वर मंदिराजवळील मोठ्या वृक्षाखाली काही काळ थांबले होते. शाहू महाराजांच्या भेटीनंतर संगम माहुलीचा धार्मिक आणि सामाजिक महिमा वाढला आणि येथे अनेक मंदिरे, समाध्या उभ्या राहिल्या.
कृष्णा आणि वेणा नद्यांचा संगम या परिसराला विशेष पवित्र स्थान मिळवून देतो. पौराणिक कथानुसार नद्यांचा संगमस्थळी स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असा विश्वास आहे. या गावी छत्रपती शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या समाध्या देखील आहेत. शाहू महाराजांचा प्रसिद्ध श्वान खंड्या यांनी वाघाच्या हल्ल्यातून महाराजांचे प्राण वाचवले असा इतिहास आहे आणि त्याची समाधी देखील येथे आहे. एका कथेनुसार मंदिरातील शिवलिंग एकदा पुराच्या वेळी वाहून गेल्यामुळे नवीन शिवलिंग स्थापन केले. पुढे जुने शिवलिंग परत सापडले आणि दोन्ही शिवलिंग एकत्रित स्थापन केले. मंदिराच्या सभोवताली असलेल्या पंचकोनी आवार खूपच छान आहे आणि या आवाराच्या वरती जाण्यासाठी दगडी पायऱ्या देखील आहेत आणि या दगडी पायऱ्यावरून आपण वरती जाऊ शकतो. आजही या पायऱ्या भक्कम स्थितीत उभ्या आहेत. वरती गेल्यावर आपल्याला संगम आणि मंदिराचा मनमोहक नजारा बघायला मिळतो. जर कधी गेला तर या मार्गानं वरती या आणि या सुंदर नजाऱ्याचं तुम्ही आनंद घ्या. संगम माहुलीची कहाणी म्हणजे मराठा परंपरा, भक्ती, स्थापत्य आणि स्थलविषयक पौराणिक श्रद्धा याचं एक अनोखं मिश्रण आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.